आता भरपूर सेक्च्युअल टॉईज येतात, जसं की माझ्याकडं व्हायब्रेटिंग रिंगचा मी एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हायब्रेटिंग रिंगला पण खूप चांगला रिस्पॉन्स भेटला आणि आज माझ्या क्लिनिकमधून भरपूर लोकं ते व्हायब्रेटिंग रिंगची पण डिमांड करतात. सेक्च्युअल लाईफ आहे हे पूर्वीपेक्षा खूप जास्त बदललेलं आहे. पूर्वी आमच्या जमान्यात आमच्या ज्या स्त्रिया असायच्या, म्हणजे आमच्या पार्टनर असायचे, त्यांना जास्त नॉलेज नव्हतं, तर ते काही जास्त डिमांड करायचे नाही आणि त्याच्यामुळं सेक्च्युअल लाईफ एकदम नॉर्मल लाईफ चालायचं, फक्त एकाच पोझिशनमध्ये करायचं, एकाच जागी करायचं, त्याबद्दल काही नॉलेज नव्हतं, ऑर्गॅझमबद्दल माहिती नव्हती किंवा हायमेनबद्दल माहिती नव्हती, कशाबद्दल आम्हाला माहितीच नव्हती की पूर्वीच्या जमान्यात आणि आताच्या जमान्यात काय फरक आहे. नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आजच्या स्थितीमध्ये मोबाईलच्या जमान्यात किंवा इंटरनेटच्या जमान्यामध्ये आज आपलं सेक्च्युअल लाईफ खूप बदललेलं आहे. आजच्या स्थितीमध्ये इवन म्हणजे तुमचे पार्टनर जे असतात ते पार्टनर पण काही डिमांड करतात किंवा तुम्हाला पण काहीतरी वेगळं करण्याची इच्छा होते आणि त्या विषयावर आज आपण थोडक्यात या व्हिडिओद्वारा नक्कीच सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा जो विषय आहे की पूर्वीच्या जमान्यात आणि आताच्या जमान्यात काय फरक आहे, त्या सेक्स लाईफविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेण्याचा ह्या व्हिडिओद्वारा प्रयत्न करूया. मित्रांनो, कसं आहे की आमच्या जमान्यात हे मोबाईल नव्हते, टी व्ही नव्हते, काही नव्हतं, इरोटिक मटेरियल आमच्या हातामध्ये नव्हतं किंवा एखादं एखादं सेक्सी थोडंसं एक म्हणजे डेबोनियर म्हणून मॅगझिन राहायचं आणि त्या मॅगझिनचे चित्र वगैरे बघून पण आम्हाला थोडंसं इरेक्शन वगैरे यायचं. आणि आजच्या जमान्यात मोबाईलवर इरोटिक भरपूर रील्स येतात किंवा पोर्नोग्राफी अवेलेबल आहे, त्याच्यामुळं आजचं जे सेक्च्युअल लाईफ आहे हे पूर्वीपेक्षा खूप जास्त बदललेलं आहे. पूर्वी आमच्या जमान्यात आमच्या ज्या स्त्रिया असायच्या, म्हणजे आमच्या पार्टनर असायचे, त्यांना जास्त नॉलेज नव्हतं, तर ते काही जास्त डिमांड करायचे नाही आणि त्याच्यामुळं सेक्च्युअल लाईफ एकदम नॉर्मल लाईफ चालायचं, फक्त एकाच पोझिशनमध्ये करायचं, एकाच जागी करायचं, त्याबद्दल काही नॉलेज नव्हतं, ऑर्गॅझमबद्दल माहिती नव्हती किंवा हायमेनबद्दल माहिती नव्हती, कशाबद्दल आम्हाला माहितीच नव्हती. पण आजच्या स्थितीमध्ये भरपूर पार्टनरला पण आणि तुम्हाला पण दोघांना नॉलेज असल्यामुळं आज तुमचं जे सेक्च्युअल लाईफ आहे सेक्च्युअल टॉईजच्या जमान्यामध्ये एकदम वेगळं झालेलं आहे. आता भरपूर सेक्च्युअल टॉईज येतात, जसं की माझ्याकडं व्हायब्रेटिंग रिंगचा मी एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हायब्रेटिंग रिंगला पण खूप चांगला रिस्पॉन्स भेटला आणि आज माझ्या क्लिनिकमधून भरपूर लोकं ते व्हायब्रेटिंग रिंगची पण डिमांड करतात, कारण की त्या व्हायब्रेटिंग रिंगमुळं आपल्या पार्टनरला जास्तीत जास्त उत्तेजित करण्यासाठी किंवा ऑर्गॅझम देण्यासाठी त्याची मदत होते. एखादं इन्स्ट्रुमेंट असं पण येतं की जे तुमच्या म्हणजे क्लायटोरिस ग्रंथीला पण स्टिम्युलेट करेल आणि मागे ॲनसला पण स्टिम्युलेट करेल, असं पण इन्स्ट्रुमेंट येतात. असे भरपूर सेक्स टॉयज आज अवेलेबल आहेत आणि खरोखर तुम्हाला सांगतो, ज्या पद्धतीने आजच्या सेक्च्युअल लाईफमध्ये बदल झालेले आहेत, मला वाटतं की आ आजपर्यंत मी इतके बदल केव्हाच बघितलेले नव्हते. कारण की आजच्या सेक्च्युअल लाईफमध्ये पार्टनर बरोबर वेगवेगळ्या पोझिशनमध्ये किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं जे सेक्स करण्याची एक प्रवृत्ती आपल्या यंग जनरेशनमध्ये निर्माण झालेली आहे, ती खरोखर तुम्हाला सांगतो की ती चांगली पद्धत आहे. कारण की सेक्च्युअल लाईफमध्ये तुम्ही जितकं सॅटिस्फॅक्शन तुम्ही मिळवसाल किंवा जितकं सॅटिस्फॅक्शन तुमच्या पार्टनरला, जितकं प्लेझर तुमच्या पार्टनरला तुम्ही देसाल, तितकं तुमचं सेक्च्युअल लाईफ चांगलं होऊ शकतं आणि त्यामुळं तुमचं कौटुंबिक लाईफ पण चांगलं होऊ शकतं. मित्रांनो, माझं सांगण्याचा उद्देश असा आहे की आजच्या परिस्थितीमध्ये भरपूर नॉलेज आपल्या इंटरनेटवर अवेलेबल आहे, भरपूर आमच्यासारखी पॉडकास्ट अवेलेबल आहे, भरपूर आमच्यासारखे व्हिडिओ पण बनवत आहेत. जर खरोखर सायंटिफिक डॉक्टरांचे तुम्ही जर व्हिडिओ बघितले तर मला वाटतं तुम्हाला चांगलं प्रॉपर नॉलेज मिळू शकतं. आणि जे काही तुमचे प्रॉब्लेम असतील, Erectile dysfunction म्हणा किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणा किंवा परफॉर्मन्स अँझायटी म्हणा, याच्यावर भरपूर चांगल्या पद्धतीने चांगले तज्ज्ञ डॉक्टर काउन्सिलिंग करून किंवा थोडंफार औषधीचा सहारा घेऊन चांगलं चांगलं तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं करण्यासाठी नक्कीच तुम्हाला तज्ज्ञ डॉक्टर मदत करू शकतात. तर मित्रांनो, सेक्च्युअल लाईफ चांगलं एन्जॉय करा, चांगलं चांगलं तुम्ही म्हणजे सेक्स टॉयचा वापर पण करू शकता आणि चांगले जे नॉलेज आहे ते जर चांगलं नॉलेज जर तुम्ही घेतलं तर सेक्च्युअल लाईफ तुमचं चांगल्या प्रकारे बेटर करू शकता. धन्यवाद मित्रांनो.